बलात्कार. होय, पुन्हा एकदा बलात्काराची घटना समोर येते, ती देखील आपल्या स्वतःच्या सख्या चुलत बहिणीवरती. सांगायला थोडंसं कसं तरी वाटतंय, कारण रक्षाबंधन झाल्यापासून सलग 2-3 घटना आपण अशा बघितलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये विक्टीम जी आहे ती बहीण आहे आणि आरोपी हा भाऊ आहे. आता हे कोणत्याही माध्यमातून जरी झालेलं असेल तरी खून किंवा बलात्कार अशासारख्या गोष्टी आपल्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये किंवा आपल्या स्वतःच्या बहिणी संदर्भामध्ये जेव्हा ऐकतो त्यावेळेला आपल्या कानाला बरं वाटत नाही, कारण आपण एक संवेदनशील असे व्यक्ती असतो. पण ठीक आहे, ही एक सत्य घटना आहे आणि ही घडलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये औरैया नावाचा जिल्हा आहे, त्याच्यामध्ये बिधुना नावाचं गाव आहे. इथे एक कुटुंब राहत आहे आणि या कुटुंबामध्ये देखील सण जसा संपूर्ण भारतवर्षामध्ये रक्षाबंधनाचा सण सुरू होता तसाच या कुटुंबामध्ये देखील सुरू होता. या घरामध्ये चुलत भावंड, सख्खी भावंड सगळे मिळून एकमेकाला राखी बांधत होते, गोडधोड खात होते, एकमेकाला शुभेच्छा देत होते. याच्यामध्येच एका 14 वर्षाच्या मुलीचा सख्खा चुलत भाऊ देखील रक्षाबंधनाच्या निमित्ताने राखी बांधण्यासाठी आलेला होता आणि घरामध्ये सगळं आनंदाचं वातावरण होतं. त्या दिवशी संध्याकाळी काय झालं, त्या 14 वर्षाच्या मुलीची आई आणि ज्या इतर बहिणी आहेत या रक्षाबंधनाच्या निमित्ताने इतर ठिकाणी किंवा आपल्या माहेरी ती त्या मुलीची आई गेलेली आहे. त्यावेळेला ती मुलगी घरामध्ये एकटीच होती आणि तिच्यासोबत तिचे वडील होते. संध्याकाळ होत आलेली आहे, घरामध्ये सगळ्यांनी जेवणं वगैरे उरकून घेतलेली आहेत आणि हे वडील घराच्या बाहेर झोपण्यासाठी निघून गेलेले आहेत. त्याच वेळेला तिचा चुलत भाऊ घरामध्ये येतोय आणि खिडकीमधून तो आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर बघतोय तर आपली चुलत बहीण घरामध्ये झोपलेली आहे. त्याने आरडाओरडा करू नये म्हणून तो तिचं तोंड दाबतोय, तिच्यावरती बलात्कार करतो. आता जर का आपण हिला सोडून दिलं तर ही कोणाला तरी सांगेल, आपलं नाव खराब होईल. त्याच्यामुळे मग तो गळा दाबून त्या मुलीला मारून टाकतोय. बाहेर झोपलेल्या वडिलांना या कुठल्याही गोष्टीची कल्पना नाही. त्याच्यानंतर तो मृतदेह घेऊन तो घरातून बाहेर पडतोय आणि एका जंगलामध्ये हा मृतदेह नेऊन फेकून देतोय. दुसरा दिवस उजाडतोय, वडील उठलेले आहेत, घरामध्ये बघतायत तर काल झोपलेली मुलगी आता घरामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे कुठे गेली असणार, काय गेली असणार हे चिंता या वडिलांना सतावत होती. काही वेळ त्यांनी वाट बघितला आहे आणि 10 ऑगस्टच्या दिवशी तडक पोलीस स्टेशन त्यांनी गाठलेलं आहे. पोलिसांनी सगळी केस समजून घेतलेली आहे, कारण 14 वर्षाची मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, त्याच्यामुळे तपास सुरू केला आहे आणि पोलिसांनी काही प्रश्न घरच्यांना विचारलेले आहेत, इतर मंडळींना विचारलेले आहेत. आता होतंय कसं की ज्या काही गोष्टी घडतात, एखादी गोष्ट ज्या वेळेला भयानक घडत असते तर त्याच्या पाठीमागे सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या असू शकतात, दबलेल्या असू शकतात. त्याच्यामुळे मग पोलिसांनी या संदर्भामध्ये तपास करण्याच्या उद्देशाने इतर माहिती गोळा करायला सुरुवात केलेली आहे. इतर कुटुंबियांची माहिती गोळा करायला सुरुवात केलेली आहे. जसं की वडील काय करतात, कुठे होते, किती वाजता झोपायला गेलेले होते, सकाळी किती वाजता उठले, घरामध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय बघितलं, मुलीची आई कुठे गेलेली होती, इतर बहिणी कुठे गेलेल्या होत्या, असा सगळ्याच्या सगळा इत्यंभूत जो तपास आहे, माहिती आहे, पोलिसांनी घ्यायला सुरू केले. त्यावेळेला काही गोष्टी पोलिसांच्या लक्षात आल्यात की पोलिसांचा जो संशय आहे या मुलीच्या चुलत भावावरती गेलेला आहे. आता संशय मुलीच्या चुलत भावावरती का गेला, तर हा जो व्यक्ती आहे याचं वय वर्ष आहे 33, हा विवाहित आहे, याला स्वतःची एक लहान मुलगी आहे आणि स्वतःच्या इतर सख्या बहिणी देखील आहेत. आणि हा जो व्यक्ती आहे हा स्वभावाने चंचल, त्याचबरोबर स्त्रियांच्या बाबतीमध्ये थोडासा लंपट, थोडासा म्हणण्यापेक्षा जास्तच लंपट होता आणि त्याचं जे चालचलन होतं, महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन होता, हा अत्यंत वाईट होता, हे पोलिसांच्या लक्षात आलेलं आहे. तपासाच्या माध्यमातून पोलिसांना कळून आलेलं आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे देखील पोलिसांनी चौकशी सुरू केली. पोलिसांनी चौकशी सुरू केली याचा अर्थ मग त्याला त्याची खबर पोलिसांनी घेतलेली आहे. आता पोलिसांची खबर म्हणजे आता आपण लक्षात घ्या, जे काही समोरचा गुन्हेगार असतात, हे अट्टल गुन्हेगार असतात, ते सहजासहजी पोलिसांना धागेदोरे किंवा त्यांचा ठाव ठिकाणा लागू देत नसतात. आपण गुन्हा केलाच नाही आहे असं ते पोलिसांसमोर अगदी लहान मुलाच्या आविर्भावाने सांगत असतात. पण ते पोलिसांना या सगळ्या गोष्टी काढून घेण्यासाठी मग जी खबरबात घ्यावी लागते ती खबरबात त्यांनी घेतलेली आहे. रक्षाबंधनाचं जे रिटर्न गिफ्ट आहे ते देखील पोलिसांनी त्याला व्यवस्थित दिलेलं आहे. आणि आता हे रिटर्न गिफ्ट मिळाल्यानंतर पोलिसांना त्यांनी जी माहिती सांगितली ती धक्कादायक आहे. त्या दिवशी सगळं झोपल्यानंतर, गाव झोपल्यानंतर तो बहिणीच्या घरी गेला. ती एकटी आहे हे बघून तिच्यावरती बलात्कार केला आणि तिला ठार मारलेला आहे. आणि ज्या ठिकाणी तिला टाकून दिलेलं होतं, तिचा मृतदेह फेकलेला होता, त्या ठिकाणी तो पोलिसांना घेऊन गेला आहे. पोलिसांनी फॉरेन्सिक टीमसोबत या मृतदेहाची तपासणी केली. त्यावेळेला त्या मुलीच्या नखांमध्ये या आरोपीचे केस हे पोलिसांना आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळे मग पुढील जे फॉरेन्सिक तपासणी असेल किंवा केसांचा DNA इतर गोष्टींचा तपास आता सुरू आहे. आता हे सगळं चालू असताना काही गोष्टींची माहिती पोलिसांना कळलेली आहे की हा आरोपी 23 वर्षाचा असताना या मुलीच्या आईसोबत त्याचे शरीरसंबंध होते आणि शरीरसंबंध ठेवत असताना त्याच्या काकाने त्यांना रंगेहात पकडलेलं होतं. आणि आता हा घरचा मामला असतो, घरामध्ये जर का अशा गोष्टी घडत असतील तर या गोष्टी शक्यतो इतरत्र याची चर्चा टाळली जाते. त्याच्यामुळे मग 2017 साली तातडीने या आरोपीचं लग्न देखील लावून दिलेलं होतं. कारण ज्या अशा गोष्टी असतात या घराच्या बाहेर जाणे म्हणजे ह्या घरासाठी शर्मेची बाब असते. इतर लोकांना सांगायचं, पोलिसांचं दार ठोठवायचं किंवा कोर्टामध्ये जायचं, अशा जर का गोष्टी केल्या तर या कुटुंबाची नाचक्की होते. त्याच्यामुळे मग सगळ्यांनी मधला पर्याय काढला आहे आणि आरोपीचं लग्न लावून दिलं आहे आणि त्याचं बाबा तुझं तू सुखाने संसार कर असं सांगितलेलं आहे. पण शेवटी ज्याच्या मनामध्ये अत्यंत वाईट विचार असतात, हे वाईट विचार त्याला कधी गप्प बसू देत नाही. जो सैतान असतो हा सैतान त्या व्यक्तीला गप्प बसू देत नाही. तब्बल 10 वर्षानंतर ही मुलगी 14 वर्षाची असताना या मुलीवरती देखील त्याने बलात्कार केला आणि तिला मारून टाकलं. ही अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. आता नातेसंबंध कसे असले पाहिजेत, निकोप असले पाहिजेत आणि आपल्याला ह्या गोष्टी माहिती आहेत की आपल्या घरामध्ये ज्या काही व्यक्ती असतील, स्त्रिया असतील, यांना आपण त्यांच्या जागी त्यांचं स्थान देत असतो आणि तसेच आपल्यावरचे संस्कार असतात. आपण आपल्या आईकडे, बहिणीकडे, काका काकी या सगळ्या नात्यांमध्ये जेव्हा राहत असतो त्यावेळेला अत्यंत आदराने, आईच्या भावनेने, बहिणीच्या भावनेने प्रत्येक व्यक्तीकडे बघत असतो आणि हाच एका सुखी जीवनाचा मूलमंत्र आहे असं मला वाटतंय. आता ही संपूर्ण सत्य घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि त्याचबरोबर अशा आरोपीला कोणत्या प्रकारची शिक्षा व्हायला पाहिजे हे आपण देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.